आज बनवणार आहोत अंड्याची भाजी. अंड्याची भाजी एकदम भारी लागते. अंड्याची भुर्ज्या परसा, आमलेट परसा एकदम छान लागते. बघा मी कसं कसं बनवते. ही घेतल्या मी 4 अंडी, त्याला आता फोडून घेते. हे अंडे 4 अंडे फोडून घेतले. यात आता मी टाकते चटणी आणि मीठ, दोनच घालून चांगलं मिक्स करून घेते याला. चांगलं मिक्स घेते आता. सगळं मसाला याच्यात घालत ना बरं का, म्हणजे आमलेट भाजून आणि कांदा ते घालून सगळं फ्राय करणार आहे ना, म्हणून. हे बघा चांगलं मिक्स झालं. तवा ठेवलं तापाला, त्याच्यात थोडं तेल घालायचं. थोडं तेल पसरून घ्यायचं. चांगलं भाजून घ्यायचं. त्याला चांगलं भाजू द्यायचं. दोन्ही साईड भाजून असं कट करायचं, पीस पीस होते त्यात. तव्यात तेल घातले, त्यात थोडेसे जिरं टाकते. याच्यात टाकते कांदा.
कांदा चांगलं भाजून घ्यायचं. टमाटर पण टाकलं तर ते टमाटर मला नाही आवडत त्याच्यात, पण फक्त कांदा, ते बी मोठं मोठं चिरायचं कांदा, बारीक लई चिरायचं नाही. त्याला चांगलं परतून घ्यायचं, गोल्डन कलर येतो. झालं कांदा भाजून. त्याला टाकते हळद, थोडीशी गरम मसाला, थोडीशी जिरा पावडर आणि लाल तिखट. चांगलं मिक्स करायचं. हे तुकडं केलं ना, अंड्याचे तुकडे भाजून, आमलेटचे तुकडे ह्याच्यात घालायचे. वरनं थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर नाही ते कालवण नाही, हे असं भाजून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं.